वर्धापन दिनाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे भाषण केलं त्याच्यामध्ये एक वाक्य खरं तर दोन दिवसापासून किल मी तुम्ही या वाक्याकडे कसं त्याचा उत्तर आमच्या मुख्यमंत्री मोदींनी दिले की कमॉन मी म्हणजे मला येऊन मारा आता कशाला कोण मारणार आहे आणि ज्यांचे स्वतःचे दिवस संपत आलेले त्यांना मारायची काय गरज आहे पण उगाच कुठेतरी कोणी मला मारावं त्याची सिंपत्ती मिळवावी आणि पुन्हा मराठा लोकांसमोर जावं की बघा बाळासाहेबांच्या मुलाला मारलं असा तो काही तर काहीसा प्रकार आहे यांचे अघोरी पूजा केल्याचे दोन तीन व्हिडिओ जे आहेत काही दिवसापासून व्हायरल होतात आणि विरोधकांना आहे तो कोणी खाती मिळालेला आहे विरोधक ती काही आघोरी पूजा नाहीये कपडे काढून पूजा केली सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात फक्त खांद्यावर एखादं पांढरं वस्त्र असतं कपडे काढून कपडे हो काढून म्हणजे शर्ट काढून पूजा करणार धोतीवर पूजा करणार हे काही आघोरी पूजा थोडी असते आम्ही पण अनेक वेळेस पूजा त्या ठिकाणी केलेली तिथे काय आघोरी मंत्र चालू होते आज बघा भरत गोगावले साहेबांना काय कमी आहे मंत्री आहे सगळे आहेत सत्ता आहे सगळ्या गोष्टी कशा करता आघोरी पूजा करणार आहेत त्याच्याकरता गा। गाडीवाले बाबा आहेत ना आमचे निर्णय घ्यायला आम्ही शाळा जेलमध्ये पाठवले कोणाला मला वाटतं याच्याकरता पाच सहा जन्म संजय राऊत घ्या लागतील हे सगळं स्वप्न पायखा म्हणजे पूर्ण करायसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत कसं आता त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाच्या लोकांनी सांगितलं की नुसत्या माध्यमांच्या माध्यमातून अशा प्रकारच्या युत्या होत नसतात त्याच्याकरता दोन्ही परिवारात पहल करावं लागते आणि तशी पहल होताना आपल्याला दिसत नाही आणि तसं काही झालं तरी महाराष्ट्रातल्या शिवसेना भाजपा यु महायुतीला काही फरक पडत नाही हो संजय राऊतांनी जे जेल डायरी लिहिलेली आहे नरका स्वर्ग पुस्तक तुम्ही वाचलं का जर वाचलं असेल तर कसं पाहतो पुस्तकात आता नरकामध्ये गेल्यानंतरच त्या ठिकाणी स्वर्ग आठवतो आणि म्हणून तिथं शंभर दिवसात त्यांनी ते लिखाण करायचं काम केलेलं आहे पण त्या पुस्तकाचा कोणावर काही प्रभाव नाही कोणावर काही इफेक्ट नाही ते त्यांनी काय स्वतःला अनुभवलं त्याच्यामध्ये ते, ते लिहिलेलं आहे आम्हाला तर सगळीकडे स्वर्गच दिसतोय आम्ही नरकाचा विचार करत नाही